साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर महापालिकेच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास तसंच काउन्सिल हॉल इथल्या महापौर यांच्या कार्यालयातील त्यांच्या प्रतिमेस पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मध्यवर्ती अध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे, सहाय्यक कामगार कल्याण अधिकारी नितीन साके, गोपीनाथ जाधव, समाधान सकट, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान थोर नेते लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी निमित्त काउन्सिल हॉल इथल्या आयुक्त कार्यालयात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.